सोशल मीडियावरती लहान अपघातांचे अनेक व्हिडिओ तुम्ही सतत व्हायरल झालेले पाहिले असतील. खरं तर रस्त्यावरून चालताना किंवा गाडी चालवत असताना व्यक्तीची एक चूक कोणाच्याही जीवासाठी घातक ठरू शकते. हे सर्व माहीत असून देखील अनेकदा लोक रस्त्याच्या नियमांकडे दुर्लक्षच करत असतात. या अपघातामध्ये अनेकदा गाडी चालकाची चूक असते, तर कधी रस्त्यावरून चालणाऱ्या व्यक्तीची चूक असते. परंतु सध्या एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये चक्क एका घरामध्ये गाडी घुसल्याचं तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते. कोणतं संकट कुठे येईल हे कोणीही सांगू शकत नाही. असंच एक संकट या व्हिडिओतील एका लहान मुलीवर आलं होतं, परंतु तिच्या मोठ्या बहिणीने चपलतेने या संकटातून तिच्या लहान बहिणीला वाचवले. हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, अचानक एक कार सुसाट वेगाने घराची काच तोडून आत येते. यावेळी एक चिमुकली गाडीपासून काही अंतरावर उभी असते. गाडी काही सेकंदात तिच्या अंगावरून जाणार इतक्यात तिची मोठी बहीण तिला तिथून उचलून बाहेर उभी राहते. अशा प्रकारे हा अपघात टळतो. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवरती माय चिना ट्रिप या अकाउंटवरून शेअर करण्यात आला असून या व्हिडिओला आतापर्यंत सहा मिलियनपेक्षा जास्त लोकांनी पाहिलं असून अनेक नेटकऱ्यांनी यावर विविध अशा प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत. एका युजर्सनं म्हटलेलं आहे, बहीण देवदूत झाली, तर दुसऱ्या युजर्सनं म्हटले नशीब त्या बाळाचं, तर तिसऱ्या एका युजर्सनं म्हटलेलं आहे खूप भयानक हा व्हिडिओ. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या sassports या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.